नमस्कार, MaharashtrianRecipes मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी MaharashtrianRecipes मध्ये तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. चला तर मग बघूया आजची आपली सोप्या पद्धतीच्या रेसिपी मध्ये आपण काय बनवणार आहेत. पोळ्या दिसत असतील तुम्हाला, ह्या रात्रीच्या उरलेल्या किंवा सकाळच्या उरलेल्या पोळ्या अशा असतात आपल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरी पोळ्या उरतातच. तर माझ्याही पोळ्या उरलेल्या होत्या, तर मी आज ह्या पोळ्यांपासून तुम्हाला स्वीट डिश बनवून दाखवणार आहे. तुम्ही मागचीही माझी स्वीट डिशची रेसिपी बघितली असेल उरलेल्या पोळींची, तर आजही मी त्याचप्रमाणे तुमच्यासाठी नवीन रेसिपी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं गूळ घेतलेला आहे, दोन वेलदोडे घेतलेले आहे, खोबऱ्याचे किस घेतलेले आहे आणि दोन चमचे एवढं तूप घेतलेलं आहे मी. चला तर मग बघूया रेसिपी कशी बनवायची ती मी तुम्हाला आता पुढे दाखवते. अगदी सोप्या पद्धतीची रेसिपी आहे. आपल्याला या पोळींचे तुकडे करायचे आहेत. सर्व पोळींचे आपण तुकडे करून घेऊ. अशा प्रकारे तुकडे करायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला पोळ्यांचे तुकडे करायचे आहेत. आपल्याला थोडे छोटे करायचे म्हणजे दळायला काही अवघड जाणार नाही. असे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला छोटे छोटे. अगदी झटपट गॅस न पेटवता बनणारी रेसिपी आहे. अशा प्रकारे सर्व तुकडे करून आपण याच्यात टाकून घेऊ पोळींचे. अशा प्रकारे मी पोळींचे तुकडे करून घेतलेले आहेत असे छोटे छोटे, म्हणजे झटपट दळल्या जाईल. आता याच्यात आपण गूळ टाकायचे. गूळ हा थोडासा बारीक करूनच टाका, नाही तर मिक्सरच्या भांडा तुमचं खराब होईल. पुन्हा गूळ टाकून देते. गूळ तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तीन पोळींना मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. वेलदोडे असे काढून घेतलेले आहेत मी. आता याच्यात आपल्याला तूप टाकायचे. तूप त्याच्यातच मिक्स करून देते मी. आपल्याला गॅस न पेटवता करायचं आहे म्हणून सर्व एकत्र टाकते मी. झटपट तयार होते ही रेसिपी. आता आपल्याला हे दळून घ्यायचे आपल्याला. हे बघा, दळल्या गेलेले आहे आपल्या पोळ्या. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आपल्याला पूर्ण. आता याला आपण बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. पूर्ण बारीक दळायचं आहे. हे तुम्ही आधी पोळ्या दळून नंतरही गूळ टाकू शकता बारीक करून. मी त्याच्यातच टाकून देते म्हणजे एकत्र होऊन जातं सर्व. अशा प्रकारे मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण थोडं खोबऱ्याचे किस टाकून घेऊ. तुम्ही ड्राय फ्रुट्स टाकू शकता. मी इथं फक्त खोबऱ्याचे किस टाकते थोडं. आता याला सर्व एकत्र करून घेऊ आपण. पूर्ण खोबऱ्याचे किस मिक्स करून घेऊ.
सर्व असं एकत्र करून घेतलेलं आहे मी आता खोबऱ्याचे किस याच्यामध्ये. हे बघा, ड्राय फ्रुट्स तुम्हाला आवडत असतील तर टाका, नाही तर स्किप केले तरी चालणार आहे. आता हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता याचे आपण असे प्रकारचे लाडू तयार करू. आपण साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, लहान मोठी. हे बघा किती छान लाडू तयार होतात मस्तपैकी. असे लाडू तयार करून घेऊ आपण सर्व. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीची रेसिपी आहे. आता पोळ्या उरल्या की काय करायचं हा विचार करत बसू नका. करा अशा प्रकारे सोप्या पद्धतीची रेसिपी, सर्वांना आवडेल. बघा किती छान चमचमीत लाडू बनलेले आहेत आपले. कमी साहित्यात बनवलेले आहेत आपण, काही जास्त साहित्यही घेतलेलं नाहीये. अशा प्रकारे सर्व लाडू आपण तयार करून घेऊ. बघा तयार आहेत आपले झटपट असे उरलेल्या पोळीपासून लाडू. आपली स्वीट डिश तयार आहे. कोणाला वाटेल का हे आपण उरलेल्या पोळीपासून बनवलेले आहेत. बघा किती छान दिसता लाडू, खायलाही तेवढे चविष्ट असतात. तुम्हाला जर माझे रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.